आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटातील युवा सेनेतील महानगर प्रमुख यश इंद्रराज सपकाळे व गजू कोळी यांच्यासह 300 कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मंत्री गुलाबराव पाटील व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, महानगराध्यक्ष संतोष पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला.
यशसपकाळे, गजानन कोळी, सरपंचताई, त्याचप्रमाणे रवींद्र सोनवणे, नलुताई सोनवणे, महेंद्र सोनवणे, समाधान, त्याचप्रमाणे चेतन भाऊ ठाकरे, प्रशांत भाऊ मोरे, डॉक्टर सपना प्रशांत मोरे, नितीनजी मोरे, सविताताई विश्वास सपकाळे, सचिन भाऊ, बऱ्याच जणांचे नाव या ठिकाणी घेतले पाहिजे, परंतु वेळाच्या अभावी सगळे सगळे ज्यांनी ज्यांनी शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे मॉडेल महाराष्ट्रात आणलं होतं लाडकी बहीण, त्या लाडक्या बहिणीच्या भरवशावर ज्याप्रमाणे सत्ता आणली होती तेच मॉडेल बिहारमध्ये आणलं गेलं आणि त्याच्यामुळे तिथेही सत्ता आली. अशा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्ही आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. तसं म्हणाले तर जळगाव शहर आणि जळगाव शहराचा विकास याच्याकरता आपण मागच्या काळामध्ये जरी आपली महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप युतीची सत्ता असली तरी DPTCमधून आपण जवळपास 2 वर्षामध्ये 200 कोटीच्या आसपास पैसे DPTCमधून देण्याचा प्रयत्न केला. पण आज आपण बघतोय की जळगाव शहराला अजूनही विकासाची फार मोठी गरज आहे. योगायोगाने वरती आपलं सरकार आहे, पालकमंत्री मी आहे आणि त्याचबरोबर जर आपण त्याच विचाराचे नगरसेवक खाली निवडून दिले तर जास्तीत जास्त कामं आपल्याला वार्डामध्ये करता येतात. काल परवाकडे
आगामी निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या संघटनेला या प्रवेशाने बळकटी मिळाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता हा प्रवेश महत्त्वाचा मानला जात असून आगामी काळात पक्षाचे संघटन अधिकाधिक मजबूत करू असे आश्वासन यावेळी नवनियुक्त शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिले आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब, तसेच विष्णुभाऊ भंगाडे, महानगर प्रमुख संतोषभाऊ पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज आम्ही 200 ते 300 कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही उबाठामध्ये कार्यरत होतो, पण काही कारणास्तव, काही अडचणींमुळे आम्ही इकडे शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला.
आगामी काळात काय वाटचाल असणार आहे तुमची शिवसेने शिंदे सेनेसाठी?
शिंदे सेनेकडून आदरणीय गुलाब भाऊ जे आव्हान करतील, जी जबाबदारी देतील ती जबाबदारी आम्ही स्वीकारू.
पक्षाचं संघटन मजबूत करणार का?
पक्षाचं संघटन येणाऱ्या काही 4 ते 5 महिन्यात तुम्हाला युवा सेनेचं, शिंदे सेनेतल्या युवा सेनेचं संघटन दिसूनच येईल.